जर कोणी चुकून माझ्या अकाउंटला तीन करोड रुपये टाकलं तर पहिल्या एक करोडचं तर मी घर घेईन, दुसऱ्या एक करोडची गाडी घेईन आणि एक करोड दान करून टाकेन. हम्म, एक करोड नाही, एक लाख रुपये दान करतो. लास्टला दान दान असते. नव्याण्णव लाखाचं काय करायचं ते उद्या आता विचार करतो. आता झोपी जातो.
ਮੈਂ ਗਿਰਿਆ ਹੋਇਆ ਬੰਦਾ ਜਮਾ ਨੀਚ ਬੱਲੀਏ।
फोन आला वाटतं. करते ते बघ. अरे मी गाडी चालवतोय ट्रॅफिक मध्ये आता. आनंद फोन करतो ट्रॅफिक मध्ये. ऐकलं का आवाज?
बाबा, तुझी गाडी चालत आहे ना, त्या गाडीच्या पाठीमागे मी या.
जेव्हा मजूर हजेरीत कामाला असतात. जेव्हा मजूर अंगावर काम घेतात.
दत्ता, पैसे दे माझे. आजच्याच मला पैसे पाहिजेत.
ए आप्पा, काय ते सारखं पैसे पैसे करत असतो. अरे पैशाला कुत्र सुद्धा खात नाही आणि दहा वेळा पैसे मागत असतो. आकाशात चांदण्या किती तर
नाही मस्त आहेत.
तेवढा पैसा आहे आपल्याकडे, सारखा पैसे पैसे करत असतो.
द्या ना मग दहा रुपये.
आले तेवढे पैसे घे आणि परत आल्यावर देईन पैसे राहिलेले. कळलं का? चार माणसांना नको मागे जाऊ परत.
मला दिलं तर दहा रुपये, बोलाय तर ढिगभर. माझं पैसे मागलं का माझं पैसे आले कळणार.
लक्षा, मी आपल्याला कंस काढतो, मालक आला की सांग.
हम्म. अरे जा जा, मालक आले की सांग तुम्ही.
हा.
काय लागा विश्वास आहे का नाही माझ्यावरती? जा, मी सांगतो तुला. काय हे आहे ना.
का रे? काय झालं?
आप्पा, तुला सांगतोय, यावेळेस मीच सरपंच होणार हा.
नाही नाही, दोन एकर ऐकणार मी, पण सरपंच मीच होणार.
ए नाही नाही, मीच होणार सरपंच.
तीन एकर ऐकणार, पण नाद पुरा करणार, सरपंच मीच होणार.
एकदा म्हणतोय दोन एकर, एकदा म्हणतोय तीन एकर. अरे काय कळतंय बिळतंय का नाही तुला काय?
अरे बावळ्यानो, तुम्ही दोघं सरपंचच होऊ शकत नाही.
हा.
कसं काय?
कस काय?
मी राजीनामा देणार नाही.
कर्माचं फळ आज नाही तर उद्या मिळेलच, पण सीताफळ याच महिन्यात मिळतं. घ्या खाऊन.
हो काका, मदत करा की.
अरे भाई, काय झालं?
हे माझा मामा आहे.
हा.
हे मुका, याला ऐका येत नाही, बोलायत नाही, ऑपरेशन करायचे.
होय, मग अशा लोकांची लागा मला लय येते लगा.
हा. हा, द्या मग आता पैसे काय पन्नास रुपये.
लगा पाचशे रुपये लाग सुटे नाहीत की माझ्याकडे?
आयला माझ्याकडे सुट नाही.
तिकडे द्या, मी देतो सुट्ट.
हो, हे माझा मामा नाही.
आप्पा, हा, अरे लक्ष काय बघतोय रे?
स्वर्गातली रंभा दिसत नाही ना त्याला.
रंभा.
आछी! यायला लक्ष कोणाला देत नाही.
ए लक्ष.
लक्ष लक्ष.
कोण आहे?
सरपंच. हड हड हड. कुत्र होतो कुत्र.
कोणत्या गावचं सरपंच तुम्ही? सखाराम काय पास इथं बसला होय तू?
कोण सखाराम?
आमचं कुत्र.
अरे आप्पा, हे मला कुत्र म्हणा की रे.
हड हड हड. लक्ष काय झालं? काय रडतोय तो?
अरे आप्पा, त्याच्या पोटात दुखतंय.
पोटात दुखतोय? चल ना, आपण दवाखान्यात घेऊन जाऊ लवकर.
अरे तसं नाही आप्पा, त्याच्या वेगळं पोटात दुखतंय.
वेगळं वेगळं म्हणजे कसलं?
अरे आप्पा, त्याच्या चुलत भाऊचं लग्न जमलंय.
त्याला काय होतंय मग? चांगलंय की मग.
अरे पण त्याच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे त्याचा भाऊ.
होय.
म्हणून तर त्याच्या पोटात दुखतंय.
हा.
पाटील, कालच्या पासून दत्ता आणि आप्पा काय नजर पडा ना का? अरे मी त्यांची वाट पाहू राहिले, कुठं काय झालं काय माहिती, दिसनाच. बघा टक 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 ती दोघं जण.
पाटील, राम राम.
अरे कुठं होत्या तुम्ही दोघ जण? जा तेवढं सुंदरीला वाड्यावर घेऊन ये.
काय पाटील, वाडा घांटवलाय आपला.
हा? आणि पाटलाच वाडा आणि कोणाकडं?
अरे पाटलाचा वाडा सुंदरीकडे गाण ठेवला या आणि कोणाकडे म्हणजे पाटलाला बोलावलंय सुंदरीने वाड्यावर.
मला कशाला रे?
नाचायला बोलावले पाटील.
पाटील चला की लवकर पाटील, चला चला लवकर चला.
चला की लवकर, चला लवकर, चला चला चला
अरे तुम्हाला कशाचा आनंद झाला रे एवढा मोठा?
तुम्ही कसं नाचता ती बघायची आम्हाला.
चला चला लवकर, चला.
पाटील चला चला चला, कसं नाचताय ती व्हिडिओ काढतो तुम्ही.
काय रे? कुठे?
लक्षा, मी आपल्याला कंस काढतो, मालक आला की सांग.
हम्म. अरे जा जा, मालक आले की सांग तुम्ही.
हा
काय लागा विश्वास आहे का नाही माझ्यावरती? जा, मी सांगतो तुला. काय आहे नाही.
का रे? काय झालं?
अप्पा, मित्र म्हणून हा एक नंबर माणूस आहे.
हा बर बर बर.
त्याच्या मायला बाईच्या नादाने वाया गेला बघ.
ए दत्ता, पैसे दे माझे, आजच्याच मला पैसे पाहिजेत.
हे आप्पा, काय ते सारखं पैसे पैसे करत असतो. अरे पैशाला कुत्र सुद्धा खात नाही आणि दहा वेळा पैसे मागत असतो. आकाशात चांदण्या किती
नाही मस्त आहेत.
तेवढा पैसा आहे आपल्याकडे, सारखा पैसे पैसे करत असतो.
द्या ना मग दहा रुपये.
आणि तेवढे पैसे घे आणि परत आल्यावर देईन पैसे राहिलेले. कळलं का? चार माणसांना नको मागे जाऊ परत.
मला दिले तर दहा रुपये, बोलाय तर ढिगभर. माझे पैसे माझ्याकडे, माझे पैसे आले का ना? दत्तू भाऊ आणि लक्षा, तुम्ही दोघं लाखात एक आहे.
तूच लाखात एक आहे आप्पा.
अरे तूच ला कधी गप्पा.
नाही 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 नाही, तुम्ही दोघं लाखात एक आहे.
नाही नाही, तूच लाखात एक आहे.
नाही नाही नाही,
मग
तुम्ही करोडात एक आहे.
अरे सोड की.
तुला दत्तमान बोलावलं,
अरे कोण दत्त? मी नाही कोण ओळखत या दत्त्याला.
तिथे गेला कळेल दत्ता कोण आहे ते, काय काम आहे ते.
काय दत्त काय करणार आहे रे तुम्हाला दत्त?
तुला बोलावलं, दत्तमान बोलावलंय.
हा, कोण दत्त मी नाही ओळखत त्याला.
तिथे गेला सांग जाता काय कोण आहे ते, बोलावलंय तिथं
अरे कोण दत्त मी नाही ओळखत त्या दत्त्याला. काय त्या दत्त्याचं काय तुझा दत्तू सांगायचा लागा.
काय ते तिथे गेला सांगतो.
हा.
हो दत्तू,
ए का रे आप्पा?
तुझ्या शकुंतला लाईन मारतो का त्याच्या व्हिडिओ लाईन मारतोय?
ए का रे लागत्या?
ए ओळख दत्तू. ए काय आप्पा तुझा मला
ए तुझ्या काय गांडीला दात आलं काय रे?
आप्पा तुझा बरं दातात काय आहे करतो का तू? हा?
अरे कशाला आणलं चहा?
कशाला फोन करून ह्याला बोलावलं? मला माहिती आहे असं करेल म्हणून. कसं फोन करायचं लावला पण चहा माघारी. बस बोंब मारायचं. तुला का कळतं बी का नाही काय? तर मला माहिती नाही कसं करते म्हणून.
ए, अरे आंधळा झाला काय? दिसतंय का नाही तुला?
हे बघ भाऊ, तुला माहिती आहे का मी कोण आहे? तू दडकून मला लय मोठी चूक केली. आता तुला सांगतो मी कोण आहे तो. हं?
मग त्याचं भाऊ काय म्हणते जुनी आठवण?
अरे काय आप्पा सांगू का माझ्या आठवण.
हा, काय झालं?
अरे ते शेणाचं घामेला घेऊन यायचे माझ्यासाठी शेण टाकायला, मला भेटायसाठी.
होय बर, मग पुढे?
आता काय पुढं काय तुला.
ए बावळ्यानो, पुढचं मी सांगतो.
हा
म्हैस टाकलं एकूण, त्या पोरीचं झालं लग्न.
हा
त्या पोरीला दोन पोर. त्या पोरीची पोर हिला काय म्हणतात? मामा. आणि आका गाव म्हणताय मामा. आणि आता बस बोंबलत मामा.
काय काय लागत तुम्ही सगळं?
त्याच वडू नका गोर गोर अहो ऐका ना, माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल, त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदरानी पालवा ग, रडतो परसराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परसराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परसराम कुणी हलवा ग, रडतो परसराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परसराम पाळणा हलवा ग, रडतो परसराम पाळणा कुणी हलवा ग.